इथे सूर्य पण आहे आणि इथे एकाच वेळेला आपल्याला हा चंद्र पण दिसतोय, थोडा बारीक दिसतोय. आपला मोठा कॅमेरा लवकरच येईल जर तुमचा असाच सपोर्ट असेल तर. <laughs> चला मग. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंगेश परब आणि पुन्हा एकदा Bhramanti Vlogs आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आता आपण चाललो आहोत मुळगावला खंडोबा मंदिराकडे, जे badlapur पासून हार्डली एक नऊ ते साडेनऊ किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुळगावचा जो वडापावला फेमस आहे तिथून आपल्याला आतमध्ये गावात जाऊन त्या पायऱ्या सुरू होतात आणि मग एक जवळपास साडेपाचशे पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. एकदम मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणात निसर्गाच्या कुशीमध्ये ते मंदिर आहे. तर आपण तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग चला भेट देऊया खंडोबा मंदिराला. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत मुळगावला आणि इथून आपण हा जो तुम्हाला जी हे रसवंतीगृह वगैरे दिसतं या कमानीतून आपल्याला सरळ सरळ आतमध्ये जायचं आहे मुळगावच्या खंडोबा मंदिरासाठी. आणि हा माझ्या बॅक साईडला आहे मुळगावचं फेमस वडापाव, वडापावचं दुकान आहे. सो इथे आला तर तुम्ही हा वडापाव स्किप केल्याशिवाय जाऊ नका. सो आता माझ्याबरोबर माझा भाऊ आहे, तर आम्ही दोघंही आता इथे वडापाव खाणार आहोत, कारण नाश्ता करून नाही आलो आहोत, तर थोडं एनर्जी गेन करून आपण परत मग आपल्याला साडेपाचशे पायऱ्या चढायच्यात. ओके, सो चला आपण वडापाव खाऊन घेऊया आणि मग पुढे ब्लॉगला सुरुवात करूया.
आमचा वडापाव तर खाऊन झालेला आहे आणि आता आपण चाललो आहोत खंडोबाच्या मंदिराकडे. हा जो तुम्हाला बोर्ड दिसतो इथे, हा ग्रुप ग्रामपंचायतीचा बोर्ड आहे. त्या बोर्डमधून आपल्याला डायरेक्टली वर पुढे जायचं आहे आणि मग तिथून पायऱ्या सुरू होणार आहेत. आणि हा बॅक साईडला मी तुम्हाला जसं बोललो तसा हा वडापाववाला फेमस वडापाव मुळगावचा. तर चला आता आपल्याला याच रोडने आपल्याला पुढे जायचं आहे. एक मला वाटतं एक दहा पंधरा मिनिटाचं अंतर आहे बाईकवरून आणि मग तिथून पायऱ्या सुरू होतील. इथे सूर्य पण आहे आणि इथे एकाच वेळेला आपल्याला हा चंद्र पण दिसतोय. थोडा बारीक दिसतोय, आपला मोठा कॅमेरा लवकरच येईल जर तुमचा असा सपोर्ट असेल तर. <laughs> चला मग. सो आपण आता गाडी इथे पार्किंगला लावलेली आहे आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, या इथून गाड्या जाऊ नये म्हणून ऍक्च्युली ते काठ्या लावलेल्या आहेत आणि तिथून पुढून पायऱ्या सुरू होतील, ज्या एक पाचशे पायऱ्या आपल्याला चढून आपल्याला वरती जायचंय. चला मग. मस्त इको फ्रेंडली सोय केलेली आहे गाड्या आतमध्ये जाऊ न देण्यासाठी. मस्त आहे की वडाचं झाड आहे, खूपच जुनं झाड दिसतंय आणि आजूबाजूला पूर्णपणे हिरवळ आहे. सो तुम्ही बघू शकता इथे अजून एक कमान लागली आहे आपल्याला. कैलासवासी कृष्णा बुधाजी नाना कराळे प्रवेशद्वार. ओके, श्री खंडोबा देवस्थान mulgaon. म्हणजे इथून या पायऱ्या सुरू होत आहेत.
म्हणजे आपण त्या मुळगावच्या वडावाला जो फेमस होता तिथून हार्डली एक पाच मिनिटात तिथपर्यंत पोहोचलो. हे देवस्थान जरा आतमध्ये असल्यामुळे तशी इथे फारशी काही गर्दी नसते, त्यामुळे तुम्ही इथे येऊन मनसोक्त आनंद घेऊ शकता इथे येण्याचा. या आता पायऱ्या सुरू झाल्यात. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि तुम्ही जसं पायऱ्या सुरू करता तसं इथे एक म्हाळसादेवीचं मंदिर आहे. सो चला आपण बघूया, दर्शन घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता हे म्हाळसादेवीचं मंदिर आहे. इथे असं काही लिहिलेलं नाहीये, पण मी माझ्या वाचनामध्ये आलेलं त्यानुसार तुम्ही पायऱ्या एंट्री केल्या केल्या राईट साईडला तुम्हाला म्हाळसा देवीचं, ज्या खंडोबा देव khanderay यांच्या प्रथम पत्नी त्यांचं इथे मंदिर आहे. सो पायऱ्या चढण्यापूर्वी राईट साईडला इथे दर्शन घेऊन मग तुम्ही पुढे आपली वाटचाल करू शकता. तुम्ही बघू शकता या ज्या पायऱ्या आहेत ना, हे बघा ही पायरी सुरू झाली आणि एक दोन तीन आणि मग दुसरी पायरी. म्हणजे विचार करा अशा पायऱ्या आहेत पाचशे ते साडेपाचशे, म्हणजे ह्या इक्विव्हॅलंट टू थ्री आहेत. एक पायरी तीनच्या पायरीच्या समान आहे. म्हणजे तुम्ही हिशोब करू शकता की या पाचशे पायऱ्या नसून इनडायरेक्टली दीड हजार पायऱ्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर तुम्ही <laughs> पण इथे नक्की या, फ्रेशनेस आहे, पूर्ण फ्रेश होऊ शकता तुम्ही. इथून जरा पुढे आल्यानंतर आपल्याला ही सुद्धा एक वाट दिसते. तुम्ही बघू शकता इथे रेलिंग्स आहेत आणि ही नवीन वाट आहे, म्हणजे ही जुनी वाट असणार आहे जी जिथे पायऱ्या वगैरे नाही आहेत आणि मे बी फिरून जात असावी. सो ही नवीन वाट इथे बांधलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे तू वरती गेल्यानंतर तुम्हाला वरून जे दृश्य दिसतं ते खूपच मनमोहक असतं आणि असं विहंग विहंगम असं दृश्य तुम्हाला वरतून दिसेल. त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर तुम्हाला चंदेरी फोर्ट, मलंग फोर्ट, त्याच्यानंतर बाजूला पसरलेला पूर्ण बारवी धरण, बारवी धरणाचा जो रिझर्वॉयर आहे ते तुम्हाला पूर्ण इथे वरती बघायला मिळणार आहे.
थोडा पायऱ्या वरती चढून आल्यानंतर आपल्याला इथे काही दिसतंय. हे काय आहे तर इथे khanderay जेव्हा आले होते, भ्रमंती करण्यासाठी आले होते, ते आपल्या घोड्यावर सामान्य रूप घेऊन आले होते आणि त्यावेळेला ते इथे आल्यानंतर त्यांच्या घोड्यांची काही पावलं आहेत आणि त्यांचे पायाचे ठसे आहेत. तर हे ठसे इथे आपण पाहायला आपल्याला इथे पाहायला मिळू शकतात. तर कृपया जवळ जाताना आपण आपली चपला, शूज किंवा आपले पादत्राणे जे असतील ते साईडला काढून ठेवावे आणि मग तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर एवढ्या पायऱ्या चढून आल्यानंतर थोडा आम्ही दमलोय आणि एका पायरीवर बसलोय. अजून जवळपास चारशे पायऱ्या तरी असतील ना चढायच्या, तीनशे साडेतीनशे तरी हमखास असतील चढायच्या. सो शंभर दीडशे पायऱ्या आम्ही धरून चला आम्ही चढलोय वरती आणि एवढं दमलो होत. कसं होणार आहे पुढे अर्थातच त्या खंडोबा रायालाच माहिती. चला मग तुम्ही बघू शकता हे आपण मंदिराजवळ ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत आणि हार्डली आता एक अर्धा मिनिटावर हे मंदिर असेल. हा मंदिराचा म्हणजे मूळ असं आहे की हे खंडोबाची जी बारा प्रमुख मंड मंदिरं आहेत, स्थानं आहेत, त्यापैकी हे एक स्थान आहे. म्हणजे हे किती महत्त्वाचं आहे तुम्ही समजून घेऊ शकता. आणि त्यानंतर जेजुरीमध्ये, जेजुरीच्या नंतर उंच ठिकाणी असलेलं खंडोबाचं हे दुसरं मंदिर आहे. त्यामुळे या मंदिराला नक्की व्हिजिट द्या, बघण्यासारखं खूप काही आहे इथे. तर हे खंडोबाचं मूळ मंदिर आहे आणि इथे खंडोबाची प्रतिष्ठापना केलेली आहे इकडच्या गावकऱ्यांनी खंडोबाच्या मूर्तीची. सो अशा प्रकारे पूर्ण गाभारा आहे, तुम्ही आतमध्ये येऊन बघू शकता.
मुळगावची ओळख ही तिथल्या खंडोबाच्या मंदिरामुळे. चारही बाजूने घनदाट जंगल, एका बाजूला विस्तीर्ण पसरलेलं बारवी धरण, हिरवाईची चादर अशा मनमोहक वातावरणात हे मंदिर आहे. पावसाळ्यात तर या वातावरणाला चार चांद लागतात. khanderay च्या बारा प्रमुख स्थानांपैकी हे एक स्थान. पुरातत्व खात्याच्या संदर्भानुसार हे एक पेशवेकालीन मंदिर आहे. माघी पौर्णिमेला इथे यात्रा भरते. या यात्रेला तीनशे वर्षांची परंपरा आहे. बदलापूरपासून हे मंदिर सात ते साडेसात किलोमीटर आहे. badlapur रेल्वे स्टेशन पश्चिमेकडून आपल्याला या मंदिराकडे जाण्यासाठी ऑटो रिक्षा भेटेल. रिक्षा आपल्याला पायऱ्यांपर्यंत सोडते. तेथून जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे पायऱ्या आपल्याला चढून या मंदिरापर्यंत पोहोचता येते. वरती पोहोचल्यानंतर आपल्याला चंदेरी फोर्ट, मल्लंगड आणि badlapur शहर तसेच बारवी डॅमचं दर्शन होतं. या मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की देव मल्हारी खंडोबा jejuri वरून घोड्यावरून निघाले होते आणि मुळगावच्या या घनदाट जंगलात येऊन पोहोचले. ते एका सामान्य रूपात होते. चालता चालता त्यांना मेंढपाळ करणारी काही लोक त्या जंगलात दिसली. खंडोबांनी त्यांना विचारलं की तुम्हाला काही हवंय का? पण खंडोबांच्या सामान्य रूपामुळे त्या लोकांनी त्यांना काही ओळखले नाही आणि ते म्हणाले की आम्हाला काहीही नकोय, पण तुम्हाला काही हवंय का तर तुम्ही सांगा. देवाने त्यांना काही खायला मिळाले तर बरं होईल असं सांगितले. तसेच या टेकडीवर पोहोचण्यासाठी रस्ता विचारला. त्या गावकऱ्यांनी त्यांना खाण्यासाठी आपल्या जवळची भाकरी दिली आणि त्या टेकडीवर पोहोचण्याचा रस्ताही दाखवला. khanderay आपल्या घोड्याबरोबर त्या टेकडीवर आले आणि लुप्त झाले. रात्री देव khanderay त्या गावकऱ्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना सांगितले की तुम्हाला मी या टेकडीवर भेटेन, तेव्हा सकाळी मला भेटायला नक्की या. जेव्हा सर्व गावकरी सकाळी तेथे पोहोचले तेव्हा त्यांना तेथे देवाच्या घोड्याच्या पायाचे ठसे आणि त्यापुढे काही अंतरावर महादेवाची पिंडी आणि त्यावर भंडारा असे रूप दिसले. त्यानंतर काही वर्षांनीच इथे मंदिर बांधून खंडोबाच्या मूर्तीची स्थापना या गावकऱ्यांनी केली. आजही तिथे खंडोबारायांचे आणि त्यांच्या घोड्यांची पावलांचे ठसे आढळून येतात. तर अशा या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या मंदिराला आपण नक्की भेट द्या.
अ, तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. पूर्ण या मंदिराची आप- मंदिराला आपण भेट दिलेली आहे. अ, इथे बसण्यासाठी वगैरे रेलिंग्स, इथे बसण्यासाठी वगैरे खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि पूर्णपणे रेलिंग्स लावलेले आहेत. पण तरीसुद्धा लहान मुलांना जर तुम्ही इथे घेऊन येत असाल तर तुम्हाला बऱ्यापैकी प्रिकॉशन्स घ्यावे लागतील. खात्री म्हणजे मुलांना आपल्यासोबतच ठेवा, कारण इथे डायरेक्टली खाली दरी आहे. या रेलिंग्स आहेत पण इथून कसं कोणीही जाऊ शकतं, त्यामुळे अ, ती रिस्क घेऊ नका. लहान मुलं असतील तर आपल्यासोबतच ठेवा, जेवढं शक्य होईल तेवढं. तर अशा प्रकारे या सा- या शांत स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या. अ, खूप छान मंदिर आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचं चैतन्य अ, असल्यासारखं वाटेल, चैतन्य मिळाल्यासारखं वाटेल. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे तुळशी वृंदावन सुद्धा दिसेल. अ, खाली उतरण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हे फक्त तुळस ठेवलेली आहे आणि मग ती तिची पूजा करण्यासाठी या पायऱ्या ठेवलेल्या आहेत. सो इथे या तुळशीची पूजा करायची असेल, कोणाला ओटी भरायची असेल तर ते इथे भरू शकतात. पण तर हा मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या या भ्रमंती व्लॉग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ भरपूर शेअर करा, जेणेकरून आपल्या marathi बांधवांना हा व्हिडिओ मिळेल. इव्हन बाकीच्या लोकांना सुद्धा हा व्हिडिओ, हे मंदिराचं हे मंदिराचं लोकेशन कळेल, ते तिथे येऊ शकतात आणि इकडे भविष्यामध्ये पर्यटन वाढून इकडच्या लोकांना रोजगार मिळण्यात नक्की याचा अ, फायदा होईल. तर अ, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की आम्हाला कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आपला चॅनल नवीन आहे, सो आता इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.